दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस ते एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक श्री सुनील फुलारी साहेब, कोल्हापूर परिक्षेत्र हे सांगली जिल्ह्याच्या वार्षिक परीक्षणासाठी उपस्थित आहेत. आज दिनांक वीस जानेवारी रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय मिरज तसेच मिरज शहर पोलीस ठाणे येथे वार्षिक परीक्षण सुरू असताना माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यास अचानक भेट दिली. या भेटीदरम्यान मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या पथकाने शेतकऱ्यांचे ट्रॅक्टर ब्लोअर चोरी करणाऱ्या टोळीला अटक करून मोठी कारवाई केल्याची माहिती समोर आली. या कारवाईत मिरज ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतील तीन तीन गुन्हे उघडकीस आणून चोरीस गेलेले एकूण अकरा लाख रुपये किमतीचे ट्रॅक्टर ब्लोअर हस्तगत करण्यात आले. या गुन्ह्यातील जप्त मुद्देमाल फिर्यादी शेतकऱ्यांना बोलावून माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक श्री सुनील फुलारी, माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रणील गिल्डा व पोलीस निरीक्षक अजित सिद्ध यांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आला. यावेळी फिर्यादी शेतकऱ्यांनी आपलं मनोगत व्यक्त करत मिरज ग्रामीण पोलिसांनी तत्परतेने कारवाई करून चोरीस गेलेले ट्रॅक्टर ब्लोअर परत मिळवून दिल्याबद्दल समाधान व आनंद व्यक्त केला. तसेच माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक श्री सुनील फुलारी व संपूर्ण पोलीस विभागाचे मनापासून आभार मानले.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.